नमस्कार, DT news मराठीच्या या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी अभिलाष आडे.
वाळूचे भाव गगनाला भिडाले आहेत. किनवट आणि माहूर तालुक्यातून वाहणाऱ्या पैनगंगा नदीपात्रातनं दररोज वाळूचं अवैध उत्खनन होतं आणि चोरटी वाहतूक करून काळ्या बाजारामध्ये मोठ्या भावाने या वाळूला विकल्या जातं. ही दृश्य आहे किनवट तालुक्यातील खंबाळा परिसरातील गोलापेठ पारडी जवळून वाहणाऱ्या पैनगंगा नदीपात्राची. इथे मुबलक प्रमाणामध्ये वाळू साठा उपलब्ध आहे. त्यामुळे वाळू माफियाची नजर या ठिकाणी पडली आणि दररोज उत्खनन होऊ लागलं. या ठिकाणी या परिसरातील 30 पेक्षा जास्त ट्रॅक्टर दररोज दिवसा आणि रात्रीला अवैधपणे वाळूचा उपसा करतात. पण महसूल विभागाला याची साधी खबरबातही नसेल का, हा एक मोठा प्रश्न या निमित्ताने निर्माण झालेला आहे. चांगल्या दर्जाची वाळू अवैधपणे उत्खनन करायचं आणि काळ्या बाजारामध्ये चढ्या भावाने विकायचं, हा परिसरातील ट्रॅक्टर चालकांचा धंदा झालेला आहे. त्यामुळे त्यांना कायद्याची कसलीच भीती उरली नाही.
आपण आता किनवट माहूर तालुक्यातून वाहणाऱ्या पैनगंगा नदीपात्रामध्ये आलेलो आहोत. हा जो भाग आहे हा नांदेड जिल्ह्याचा शेवटचा भाग आहे. या नदीच्या त्या काठाकरनं विदर्भ सुरू होते. तर या ठिकाणी कशा प्रकारे रोज रोजपणे अवैधपणे रेतीचं वाळूचं उत्खनन होते आणि त्याची चोरट्या मार्गाने वाहतूक पण होते. जवळपास परिसरातील 30पेक्षा जास्त ट्रॅक्टर चालक दररोज रात्रीला आणि दिवसाला पण या ठिकाणाहून रेती उपसा करतात आणि चोरीने त्याची बाजारामध्ये विक्री करतात. अद्यापर्यंत प्रशासनाची डोळेझाक आहे.
हे आहे टीटीव्ही न्यूज नेटवर्क आणि आपण बघत आहात DT news Marathi.